नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे.
भिवंडी तालुक्यात सापेगाव येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पडघा बोरिवली मोंडूळ जिल्हा परिषद गट आयोजित भगवा सप्ताहाच्या निमित्ताने भव्य मोफत आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, डोळे तपासणी, मोफत चष्मे वाटप असा मान्यवरांचा सत्कार असा भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन, नियोजन, संयोजन उपजिल्हा प्रमुख प्रकाशजी भोईर, संपर्क प्रमुख कृष्णाजी वाकडे, गोपाळजी पाटील, एकनाथजी पाटील, भास्कर माळी विभाग प्रमुख, रोहिदास सुतार शाखा प्रमुख युवा, वसंत पाटील उपविभाग प्रमुख, सुरेश पाटील उपशाखा प्रमुख, सूर्यकांत कांबर शाखा प्रमुख. आरोग्य तपासणीसाठी आलेले सर्व नागरिक, गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ शिवसैनिक, महिला पदाधिकारी, आलेल्या सर्व मान्यवरांचा युवा शाखा प्रमुख रोहिदास सुतार व विभाग प्रमुख भास्कर माळी यांच्या हस्ते सर्वांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सन्मान सत्कार करण्यात आला. नेत्र आरोग्य रक्तदान करणारे रक्तदाते, रक्तदान म्हणजे जीवनदान, सर्व डॉक्टरांची टीम या सर्वांच्या उपस्थितीत आरोग्य शिबिर संपन्न करण्यात आले.
सुरेश शिंदे आहोत. सरपंच यांना आपण पाटील यांना विनंती करतो. सुरेश पाटील पदाधिकारी सन्माननीय आपण उपस्थित झाला. शिवसेने सन्मान करीत आहोत. वैभव झोपे आपण उपस्थित आहे. रोहिदास सुतार साहेब, युवासेना वर्मा, त्याचप्रमाणे पवार मॅडम शिवसैनिकांचा करायचं आहे. मॅडम यांना आपण सन्मान आहे. या पुढे या रेखाताई, आपण पुढे या. की ज्या पद्धतीनं संतांच्या भूमिकेतून या सुरेश पाटील यांना आपण सन्मानित करीत आहोत. विजयदादा, आपण पुढे यायचं आहे. कांबे या ठिकाणी पोलीस पाटील अनिल सुतार. आपण सोहळा आपला असाच पद्धतीने सुरू राहणार आहे, कारण या ठिकाणी विनंती करतो आपल्या शुभाचे सरेश या ठिकाणी आदरणीय सन्माननीय वाकडी पारमार्थिक महिना श्रावण मास भाई पटेल कट्टर मान्यवर सरेश दादा विनंती करतोय. आपण पुढे जात आहोत.
आणि विविध पोलिंग बूथचे बूथ प्रमुख, वेगवेगळ्या प्रकारच्या अशा नेमणुका या भगव्या सप्त्यामध्ये व्हाव्यात अशी संकल्पना आहे. मार्गदर्शक प्रकाश भोईर यांच्या संकल्पने या भगव्या सप्त्यामध्ये त्यांनी लाईफलाईन मार्गदर्शनाखाली आणि त्या माध्यमातून आपण गोरगरीब जनतेला आणि त्याचा उपयोग ब्लड म्हणजे रक्त डोनेशन असतो, परंतु ज्या वेळेला रक्ताची गरज पडतो, रक्त कमी पडतो, त्यावेळेला आपण प्रत्येक रक्तपेढीमध्ये जातो आणि आपण आपल्या कार्यकर्त्यांना शोधत असतो. परंतु या ठिकाणी मडगाव, बोरवली, मंगरूळ या तिन्ही गटामधून रक्तदानाचं शिबिर आयोजित केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांना खरोखर धन्यवाद देतो आणि त्याचा फायदा घेऊन संपवतो.
आज सुधार यांना विनंती करतो, आपल्या शुभहस्ते आपण दीपक हाडांची तपासणी अतिशय सुरेख आणि मोहन साळवी यांना रघुनाथ सुतार साहेब यांचं आगमन, जे मार्गदर्शक आधारस्तंभ म्हणून यांच्याकडे सन्माननीय अधिकारी दिलेला आहे. सुतार परिवाराची शान म्हणजेच आमचे रघुनाथ दादा. विनंती करतोय आपण कैलास बजागे यांना सन्मानित करूया. विद्यमान मला वाटतं जिवंत ठेवण्याचं नव्हे तर कबड्डीमध्ये मोठी मुसंडी मारण्याचं काम ज्यांच्या मार्गदर्शनाखाली झालेलं आहे ते आमचे बजागे
सुतार.
आणि शिवसेनेशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला. भगतताई कविता विनंती करतोय आपण आपला सन्मान स्वीकारा आणि यस शुभेच्छा सन्मान कविताताईला अतिशय सुरेख सुंदर सुंदर सोहळा आहे. समस्त रुग्णसेवा हीच खऱ्या अर्थाने ईश्वर सेवा. त्यासोबतीने त्यांचे बंधू पोद्दार यांचा आपण सन्मान करूया. पुढील सन्मान अजय पोद्दार साहेब यांचा कार्यरत होता. राजेंद्र आनंद पाटील कुठल्याही एखाद्या माणसाला मारुती पाटील आणि ज्ञानेश्वर पाटील आपण.
या विभागामध्ये आपण पाहतोय अतिशय सुरेख सुंदर. मी भास्कर माळी दादांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते हरिभक्त पारायणी सुभाष महाराज तरणे यांना आपण सन्मानित करा. या भूमिकेला अनुसरून अतिशय शिवसेना. दादा, आपण खऱ्या अर्थानं सुरुवात केली. शिवसेना जे मार्गदर्शक आधारस्तंभ म्हणून ज्यांच्याकडे
असू दे, रक्तदान दिलंय असं.
80% समाजकारण आणि 20% राजकारण हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून या तिन्ही विभाग जिल्हा परिषद गटातील उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख आणि शाखा प्रमुख यांची सर्वांची संकल्पना की आपल्या विभागामध्ये आरोग्य शिबिर व्हायला पाहिजे आणि त्या आरोग्य शिबिराचं समाज कल्याण न्यासचे अध्यक्ष सोन्या काशीनाथ पाटील यांच्या सौजन्याने डोळ्यांचं या ठिकाणी शिबिर आयोजित केलेले आहे आणि या शिबिरामध्ये आपल्याला नेत्र चिकित्सा, चष्मे वाटप हा कार्यक्रम.
मोफत आरोग्य.